जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 13 मार्च 2019चे. पाहूयात अमरावतीचे आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये. सावनेरचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 3700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5550 रुपये. राळेगाव आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5670 रुपये. राजुरा आवक आहे 630 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5625 रुपये. भद्रावती आवक आहे 425 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5571 रुपये. परभणी आवक आहे 1650 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5700 रुपये. घाटंजी आवक आहे 2750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5710 रुपये. उमरेड आवक आहे 246 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5700 रुपये. मनवत आवक आहे 3500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5735 रुपये. काटोल आवक आहे 395 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5450 रुपये. वर्धा आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 1364 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5525 रुपये. मारेगाव आवक आहे 641 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5570 रुपये. पांढरकवडा आवक आहे 150 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5600 रुपये. पुलगाव आवक आहे 3290 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5735 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.